नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये अनेक उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरले. उमेदवारी अर्ज भरल्यानंतर प्रचारांच्या तोफा जोरात सुरू झाल्या, प्रचार चालू झाले. त्यानंतर फलटण तालुक्यामध्ये, फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये अनेक दिग्गज नेत्यांच्या सभा झाल्या आणि त्या सभामध्ये अनेक नेत्यांनी एकमेकावरती आरोप प्रत्यारोप झाले, हे मोठ्या प्रमाणात झाले. त्यानंतर काल मतदान झालं आणि अनेक नेत्यांचं भविष्य भवितव्य हे मतपेट्यांमध्ये बंद आहे आणि पुढील निकाल काय हे अनेक नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांना नक्की सांगता येणार. ते नक्की संभ्रमामध्ये आहेत. नेते कार्यकर्ते सध्या टेन्शनमध्ये आहेत आणि आता नक्की निकाल कोणाचा लागेल, काय होईल हे अजून कोणाला सांगता येणार नाही. हे आपण स्पष्ट आपण त्यासाठी याविषयी आपल्यासाठी आपल्याबरोबर बोलण्यासाठी फलटण तालुका शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष माननीय श्री अनुपजी शहासाहेब आहेत. शहासाहेबांशी आपण बोलणार आहोत, सविस्तर याविषयी आपण चर्चा करणार आहोत. शहासाहेब नमस्ते.
नमस्कार.
सर, काय सांगाल आजची राजकीय परिस्थिती आणि काय निकाल लागणार याविषयी काय बोलचाल?
सर्वप्रथम आपण राजकीय परिस्थिती म्हणताल तर राजकीय परिस्थिती अत्यंत गरम आहे. ही निवडणूक दोन्ही गटाकडून, म्हणजे मी ही निवडणूक राष्ट्रवादी घड्याळ विरुद्ध राष्ट्रवादी तुतारी अशी न धरता दोन गटाकडून, राजेगट आणि खासदार गटाकडून अत्यंत प्रतिष्ठेची आणि अत्यंत ताकदीला झाली. प्रचंड प्रमाणातली ताकद लागली आणि त्यामुळे ही निवडणूक अशा टप्प्यावरून पडली की आता ह्या निवडणुकीचा निकाल काय लागेल याबाबत सर्वांनाच उत्सुकता आहे.
निकाल विजय कोणाचा होईल याविषयी आपल्याला काय वाटतं?
विजय कोणाचा होईल, काय होईल यापेक्षा आधी आपण एकदा आकडेवारी बघूयात. आकडेवारी जर आपण बघितली तर यावेळी 2,41,329 मतदान झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये अजून हा रात्रीचा आकडा आहे, हा आकडा बदलू शकतो. आपल्याला निवडणूक आयोगाचे शेवटची काउंटिंगचा मागच्या वेळेसचा अनुभव आहे, 2-3 हजाराचा फरक पडतो. तर लोकसभेला साधारणतः 2,24,000 मतदान झालं होतं, 27,000 मतदान झालं होतं. आता तोही वाढलेला आहे. अजून ह्यामध्ये 241मध्ये अजून पोस्टल वोटिंग जे झालं, जे वयस्करांना घरी जाऊन मतदानाचा हक्क दिला होता, ते जे मतदान आहे, जे निवडणुकीच्या कामाच्या निमित्तानं बाहेर आहेत, मिलिटरीमन आहेत, ह्यांचं जे पोस्टल वोटिंग आहे ते साधारणतः 2,500च्या घरात आपण पकडलं तर आज मित्तीला 242, 243, 2,44,000 मतदान झाल्याचं दिसून येते.
आता ह्यामध्ये जर आपण परिस्थिती बघितली, भौगोलिक परिस्थिती जर बघितली तर आज पूर्व भागामध्ये तुतारी प्रचंड वीक आहे. त्या ठिकाणी सन्माननीय शिवरूपराजे, सन्माननीय राम निंबाळकर साहेब, कलेक्टर भोसले साहेब, मनोज तात्या गौड, मनोज तात्या, त्यानंतर आमचे तालुका अध्यक्ष बजरंग नाना, ही सगळी जर फौज बघितली तर ह्या फौजेच्या विरोधात त्या ठिकाणी प्रबळ असं एक बापूराव गावडे वगैरे सारखी माणसं सोडली तर कोण दिसत नाही आहेत. ही पूर्व भागाची स्थिती. पूर्व भागामध्ये कैलासवासी हनुमंतराव पवार अण्णांच्या धर्मपत्नी आणि त्यांच्या कन्येनेही महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार केलेला आहे त्या भागामध्ये, त्यामुळं आपण स्ट्रॉंग आहोत. आपण पूर्व भागाचा हा विचार केला. त्याच पद्धतीने जर आपण साखरवाडी भागामध्ये गेलो तर त्या ठिकाणी DK Pawar असतील, प्रल्हाद तात्या असतील, विक्रमआप्पा असतील, ही सगळी मंडळी एका बाजूला, एकमेव शंकरराव माडकर साहेब त्यांच्या बाजूला, राजेगटाच्या बाजूला, अशी स्थिती होती. थोडक्यात मला सांगायचं आहे की जी स्थिती विरोधकांची पूर्वी असायची ती स्थिती आज राजेगटाची होती, हे सूर्यप्रकाश इतकं स्पष्ट दिसते. अनेक ठिकाणी शहरात सुद्धा त्यांना बूथ लावता आलेले नाही आहेत. आणि जे मतदान झालं आहे तो जर विचार केला तर सुमारे 27,442 मतदान विधानसभेच्या मागच्या निवडणुकीपेक्षा जास्त झाले. यावेळी 2,41,329 अधिक पोस्टल ह्याचा जर विचार केला तर मागच्या वेळेस झालेलं मतदान होतं 2,13,887. म्हणजे वाढलेलं जे मतदान आहे हे निश्चितपणे हे महायुतीच्या फायद्याचं होणार आहे, कारण महायुतीने आणलेल्या विविध योजना ह्या जनतेपर्यंत गेल्या आणि त्याचा फायदा मिळाला. आणि तालुक्यामध्ये एक परिवर्तनाची लाट होती. ज्या ज्यावेळी परिवर्तनाची लाट येते त्या त्या त्यावेळी मतदान जास्त होतं. ज्या पद्धतीने ग्रामपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीला निवडणुकीचा टक्का वाढतो तेवढ्या ताकदीने ही निवडणूक लढवली गेल्यामुळे आत्ता दोन्ही गटाकडून मतदानाचा टक्का वाढवण्यामध्ये यश आलेलं आहे. पण मला असं वाटतं वाढलेल्या टक्क्याचा फायदा म्हणजे 27,442 जे मतदान वाढलेलं आहे त्याचा फायदा हा निश्चितपणे महायुतीच्या उमेदवाराला मिळणार आहे. आणि दुसरीकडे हे वाढलेलं मतदानामध्ये एका बाजूला शिवरूप राजेसारखी माणसं बरोबर आलेली आहेत, दुसऱ्या बाजूला उत्तर कोरेगाव यामध्ये सन्माननीय खासदार नितीन काका, त्यानंतर जिल्हाध्यक्ष सोळसकर साहेब, त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य त्या ठिकाणचे, तसेच मंगेश नाना धुमाळ त्या भागातले नेते ह्यांनी केलेलं काम आणि त्या ठिकाणी ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांनी महिलांमध्ये जाऊन, मी तर सर्जिकल स्ट्राईक म्हणेल, त्यांनी महिलांमध्ये जाऊन जो सर्जिकल स्ट्राईक केला त्याचा परिणाम निश्चितपणे दिसणार आहे. जर पूर्वमधनं तुम्ही मायनस आहे, उत्तर कोरेगावमधनं मायनस आहे, निश्चितपणे फलटण शहरात तर मी शहराध्यक्ष म्हणून काम करताना मला दिसलेलं जे चित्र आहे त्यामध्ये शहरामधनं कमीत कमी 2,000 ते 2,500 हजाराचं लीड हे काही झालं तरी महायुतीच्या उमेदवाराला मिळणार आहे.
फलटण पश्चिम भागामध्ये काय परिस्थिती वाटते?
पश्चिममध्ये जर आपण विचार केला, म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे ते ढवळ ढवळ हा, त्या भागामध्ये आजपर्यंत प्राबल्य हे विरोधकांचंच राहिलं.
बिब्बी, ढवळ वगैरे या साईडला,
चिमणरावांच्या काळापासून बघा, विरोधकांचंच प्राबल्य राहिलेलं आहे आणि आत्ताही पश्चिम भागामधनं निश्चितपणे महायुतीचा उमेदवारच लीड घेणार आहे.
त्या साईडला फक्त पूर्व साईडला माहिती असेल आणि पश्चिममध्ये माहितीच राहील असं वाटतं.
महायुतीच राहील.
म्हणजे सचिन पाटील यांचं पारडं जड राहील असं वाटतं आपणाला?
निश्चितपणे मी सांगतो की सचिन पाटील जे महायुतीचे उमेदवार आहेत ते नक्कीच विजयी होणार आहेत, हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. मागील वेळी जर आपण विचार केला तर मागील वेळी शिवरूपराजे बरोबर नाहीत, तिकडनं उत्तर कोरेगाव बरोबर नाही, अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस फाईट झाली होती, दिगंबर आगवणे भाजपचे आणि दीपक चव्हाण राष्ट्रवादी त्यावेळेसचं घड्याळ, यांची जर विचार केला तर त्यावेळेस दीपक चव्हाणांना 1,17,000 मतं पडलेली आहेत, 1,17,617 मतं पडलेली आहेत आणि आगवणेंना 86,636 मतदान पडलेले आहे. यात अजून एक फॅक्टर काम केला, बौद्ध आमदार. हा जो फॅक्टर आहे हा फॅक्टर काम करून गेलेला आहे. ह्याचा फटका निश्चितपणे ह्या सत्ताधाऱ्यांना, प्रस्थापितांनाच बसत असतो
बौद्ध आमदाराचा फटका तिकडे बसेल असं वाटतं तुम्हाला?
निश्चितपणे.
परंतु आगवणे साहेब, आगवणे फॅक्टर आता दिसतोय, याचा फटका कुठेतरी माहितीला बसेल असं वाटतं का आपल्याला?
हां, आपण जर आगवणे फॅक्टरचा विचार करत असाल तर लोकसभेच्या निवडणुकीचा विचार करा ना. लोकसभेला 18,000चं 22,000चं लीड घेतलं, त्यावेळेस आगवणे बरोबर होते का?
नव्हते.
आगवणे कोणाबरोबर होते त्यावेळेस? धैर्यशील मोठे पाटील म्हणजेच पर्यायी राजेगट.
हो.
हे पकडून सुद्धा 22,000चं लीड आहे. भूमिपुत्र हा सगळा जरी भाग बघितला तर 22,000चा लीड घेताना 31,000 मायनस असलेला तालुका 22,000 प्लस होतो, म्हणजे पहिले 31,000 कव्हर करून 22,000 आहे, म्हणजे 54-55 हजाराचं लीड पडलेलं आहे राजेगटावर. 54-55 हजाराचा आकडा तोडायचा आहे. अगदी त्यामध्ये आमची मतं काही, मला तर विश्वास आहे की आगवणेंबरोबर खासदार गटाची मतं गेलेली नाही आहेत. आगवणेंचा फटका हा राजेगटालाच बसणार आहे. विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात ना, ती झालेली. या वयात घेतलेले निर्णय चुकत कसे जातात हे जे उदाहरण आहे. घडा भरावा लागतो, तो भरला होता म्हणून तो आता लवणला जाणार आहे.
पाठीमागच्या पंचवार्षिकला दीपक चव्हाण यांना 34,000 काहीतरी मतं पडलेली होती, एक लीड होतं. आता
31,000 मताचं लीड आहे.
लीड होतं पाठीमागं.
30,900 काहीतरी मताचं लीड आहे.
आता काय वाटतं तुम्हाला?
आत्ता एक्झॅक्ट ऑपोजिट होईल.
अपोजिट.
हां, राजे गट 80 ते 90 हजाराच्या बाहेर जाणार नाही. माझा व्यक्तिगत अंदाज आहे हा. अंदाज कुणाचेही बदलतात, होऊ शकतात, त्यामध्ये वेगवेगळे मतांतर असू शकतात. माझा व्यक्तिगत अंदाज आहे राजेगट 80 ते 90 हजाराच्या मध्ये राहील आणि खासदार गट हा 1,15,000 ते 1,25,000च्या घरात राहील. 1.15 ते 1.25 म्हणजे हे 25 आणि ते 10 35, 30 ते 35 हजाराच्या फरकामध्ये, 30 ते 35 हजाराच्या फरकामध्ये ही निवडणूक निश्चितपणे महायुती निवडून येईल, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
म्हणजे गुलाल सचिन पाटील यांचाच असेल असं वाटतं तुम्हाला?
गुलाल महायुतीचा असेल, व्यक्तिगत कुणाचा नाही.
सर्वांनी टीमवर्क केलं, सर्वांनी काम.
टीमवर्क केलेलं आहे, ह्यामध्ये अजितदादांच्या चेहऱ्याचाही इफेक्ट मिळालेला आहे. मी भाजपचा असलो तरी सांगतो हा गुलाल भाजपचा नाही, ह्यामध्ये अजितदादांचा निश्चित सिंहाचा वाटा आहे. रणजितदादांचा झालेल्या पराभवाचा वचपा काढायची माणसांची असलेली भूमिका आणि 15 वर्ष दीपक चव्हाणांना मिळालेला कार्यकाळ, त्यामधनं आलेली नाराजी. तसं बघायला गेलं तर तालुक्याला लागलेलं दीपक चव्हाण एक चांगलं व्यक्तिमत्व होतं आमदार म्हणून, पण आमदार म्हणून कार्यकाळ त्यांचा उज्ज्वल झालेला नाही. माणूस म्हणून अत्यंत उत्तम आहेत, सुसंस्कृत आहेत, कुणाला कधीही दुखवत नाहीत, पण कुणाचं कधी कामही करत नाहीत. ही जी भूमिका होती त्यातनं त्यांच्याबद्दल आलेली नाराजी.
माननीय श्री पवार साहेब, अजितदादा पवार फलटणमध्ये आले, साखरवाडीमध्ये सुद्धा त्यांना श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती श्रीमंत म्हणून अशी एक टीका केली या विषयावरती. काही कार्यकर्त्यामध्ये त्यांची एक नाराजी होती की टीका त्यांच्यावरती करायला नव्हती पाहिजे. याविषयी काय वाटतं आपल्याला?
आता खरं सांगू का, सर्वसामान्यामध्ये श्रीमंत म्हणजे आता शिवी होऊन बसली. जसं भ्रष्टाचार झाला की आपण राजीव गांधीच्या काळात म्हणतो बोपर्स केलाय का, तसं आता माणसं काम केलं नाही म्हटलं की श्रीमंत आहेस का असं म्हणू लागलेली आहेत. म्हणजे श्रीमंत ही पदवी न राहता आता ती उपासात्मक शिवी होऊन बसलेली. अजितदादांनी त्याची पूर्ती त्या शब्दाची वाट लावलेली. दादांनी का करलं, दादांना हे बोलायची का वेळ आली? तुम्ही राष्ट्रवादीमध्ये राहता, अजितदादाबरोबर राहता, स्वतःचं पद टिकवायचं बघता आणि तुम्ही व्यासपीठावर ओपन दादा आल्यानंतर येत नाही, हे चांगली लक्षणं नाही. त्यामुळं त्यांनी बोलले. आणि ह्यात वाईट वाटायचं कारण नाही कुणाला, त्यांनी श्रीमंतांवर बोलले म्हणून. जसं वागलं तसं बोलणार ना.
हे स्वाभाविक आहे. ज्यांना प्रेम आहे त्यांना वाईट वाटणार. आमच्यात पण काय आहेत ज्यांना त्यांच्याबद्दल बोलू नाही वाटतं, कुठंतरी प्रेम शिल्लक असतं. जो मिंद्यात नाही तो विचार करत नाही, तो जे आहे ते थेट आणि स्पष्ट बोलतो.
खासदारकीला सुद्धा काही लोकांनी, काही नेत्यांनी जर खासदार निवडून आलेच तर आम्ही बुलेट गाडी बक्षीस देऊन अशी काहीतरी चर्चा चालली होती, तर याविषयी आपल्याला काय वाटतं? आता पण तसं काय, आता पण काय असं गाडी देईल कोण, असं कोण कार्यकर्ता नेत्याच्या पण चर्चा आहे का काही?
त्यावेळेस अशी कुठलीही अजून तरी कोणी जाहीर आव्हान दिलेलं नाही. असं जर कोण आव्हान दिलं तर ते सर्व आव्हान स्वीकारायला अनुप शहा तयार आहे, शहर भाजप अध्यक्ष म्हणून. काय कायद्याच्या ह्याच्यात हा गेमिंग प्रकार येतो म्हणून मी आव्हान देणार नाही, पण जर कुणी आव्हान दिलं तर ते प्रति आव्हान स्वीकारायला मी तयार आहे. मी कुणालाही प्रोवोक करणार नाही, पण जर कोण मला प्रोवोक करत असेल तर मी घरात बसणार नाही, मी ती आव्हान स्वीकारायला तयार आहे. आपण राजगटामध्ये विचारा, कोणाची तयारी असेल त्यांनी आव्हान द्यावं, ते आव्हान स्वीकारायला मी तयार आहे.
पूर्ण कॉन्फिडन्स आहे तुम्हाला आता हे निवडून येतीलच?
मी आव्हान स्वीकारायला तयार आहे म्हटल्यानंतर साहेब काय,
तेच की, पण आता आपले उमेदवार येतीलच.
मी मताची आकडेवारी सांगतोय तुम्हाला, आम्हाला किती पडणार, त्यांना किती पडणार. दीपक चव्हाणांना 80 ते 90 हजाराच्या बाहेर पडणार नाही, म्हणजेच राजे गटाला, आणि सचिन कांबळे पाटलांना 1.15 ते 1.25च्या आत येणार नाहीत, म्हणजेच खासदार गटाला. आता तुम्ही म्हणताल असं का? तुम्ही जर बघितलात मागच्या काही निवडणुकीचा ॲनालिसिस केलं तर राजेगट किती मतावर आहे आणि खासदार गट किती मतावर आहे. खासदार गट कायम 70 ते 90च्या घरात कायम राहिलेला आहे, कुठलीही ताकद नसताना. आता अजितदादांची ताकद, सन्माननीय उपमुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांची ताकद, ही डबल ताकद दादांच्या मागं उभे राहिल्यानंतर जनतेला विश्वास होता, जनतेला पर्याय पाहिजे होता, तो निर्माण होत नव्हता. पण काळचक्र प्रचंड वेगाने फिरत होतं आणि काळचक्र कुणालाही सुट्टी देत नाही. काळाने पर्याय तयार केला. जे म्हणत होते की मरेपर्यंत मीच सत्तेचा मालक, त्यांना जिवंतपणे सत्ता जाण्याचं दुःख भोगावं लागतं, ह्याचं मलाही वाईट वाटतंय. निश्चितपणे मला वाईट वाटतं की ह्या वयात त्यांना हे दुःख यायला नको होतं, पण जनतेचा मालक कोणी नाही. आज लोकशाहीमध्ये जनतेचा राजा हा मतदार आहे, ही राजेशाही नाही की वंशपरागत राजाचा पोरगा. आसूमधला घडलेला प्रकार माझ्या कानावर आहे, तुम्ही जाऊन माहिती घ्या काय घडलं, काय झालं तिथं, मग आपण त्याच्यावर एकदा बोलून येऊ सविस्तर.
वारं कुठेतरी फिरलंय असं वाटतं तुम्हाला?
वारं फिरले, नुसतं वारं फिरलं नाही, घोडे बी उधळल्यात, टांगा पलटी झालेला आहे. फक्त 23 तारखेची वाट आहे. 23 तारखेला तुम्हाला दिसेल टांगा पलटी, घोडे फरार, वारं फिरले, घड्याळ निवडून आले.
तर शहासाहेबांनी त्यांच्या आकडेवारीमध्ये सांगितलं की कशा पद्धतीनं सचिन पाटील यांचा विजय होईल आणि त्यांचा विजय हा निश्चित असेल हे त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. तर आपण पाहूयात नक्की 23 तारखेला काय निर्णय लागतो, कोणता उमेदवार विजय होतो, आपण आता निकालाच्या माध्यमातून आता पाहूयात. शहासाहेब, आपण साथी न्यूज चॅनलची वेळ देऊन बोललात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
मी पण सर्व मतदारांचे आभार आहे. त्यांनी मतदान केलं, खासदार रणजितदादांवर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना महायुतीला आपण जे सहकार्य केलं त्याबद्दल मी आपले आभार आहे. या मतदान काळामध्ये ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले त्या सर्व कार्यकर्त्यांचा शहर भाजपा अध्यक्ष म्हणून मी मनपूर्वक अत्यंत ऋणी आहे. त्यांनी घेतलेल्या कष्टासाठी मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. घेतलेल्या कष्टाचा आणि विजयाचा चीज खासदार रणजितदादांच्या सारखा दृष्टी लाभलेला नेता केल्याशिवाय राहणार नाही. या शहरामध्ये आपल्याला आमूलाग्र बदल दादांच्या माध्यमातून झालेले दिसतील, हा विश्वासही मी जनतेला या निमित्ताने देऊ इच्छितो.